शिर्डीत saibaba संस्थांच्या भोजनालयातील मोफत जेवण बंद करा. माजी खासदार सुजय विखेंनी साई संस्थान प्रशासनाकडे ही मागणी केली आहे. अख्खा देश हा शिर्डीत फुकट जेवतोय, सगळे भिकारी गोळा झाले, हे अयोग्य असं सुजय विखे म्हणतायत. जे पैसे अन्नदानात जातात ते पैसे मुलामुलींच्या शिक्षणासाठी खर्च करा असं सुजय विखे म्हणतायत. भोजनालयात दर आकारावे अन्यथा आंदोलन करू असा आंदोलनाचा इशारा सुद्धा सुजय विखेंनी दिला.
मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे,
पेड केलं पाहिजे.
खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय,
भिकारी 10,000 रोज जेवायला.
भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. आणि म्हणून आम्ही आपल्याला आवर्जून विनंती करेल की शिर्डीची अर्थव्यवस्था, मी जी स्वप्न पाहिले की मुलं शिकले तर पाहिजेच, पण आपण जो संकल्प केलेला आहे की जी जमीन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना मोफत दिली, त्या जमिनीवर पुढच्या 3 वर्षामध्ये 100 कोटी रुपयाचं क्रिकेट स्टेडियम उभारलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे.
या संदर्भात बोलण्यासाठी आचार्य तुषार भोसले जे भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे आहेत त्यांच्यासोबत आपण बोलूया. ते आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आचार्य तुषार भोसलेजी, तुम्ही हे वक्तव्य ऐकलं असेल. सुजय विखेंचं असं म्हणणं आहे की शिर्डीमध्ये जी काही अन्नदान केलं जातं, मोफत जेवण दिलं जातं, त्यामुळं राज्यभरातले भिकारी इथं जमा झालेत. काय तुमची प्रतिक्रिया या वक्तव्यावर?
असं आहे की हे वक्तव्य माझ्या अजून पाहण्यात आलं नाही किंवा ऐकण्यात आलं नाही, पण असं वक्तव्य जेही कोणी केलं असेल ते अत्यंत चुकीचं आहे. साधू संतांचा भाव हा जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. कोणालाही भुकेल्याला अन्न द्यावं, तहानलेल्याला पाणी द्यावं, हेच आपल्या साधू संतांचे संस्कार आहेत. आणि साईबाबांच्या नगरीमध्ये जर अशा पद्धतीने कोणी काही इस्टेट प्रॉपर्टी खरेदी करण्याकरता येत नाहीये, जर भुकेल्याला अन्न दिलं जात असेल तर ती अतिशय योग्य गोष्ट आहे. दोन वेळेची भूक भागवण्याचं काम जर संस्थान करत असेल किंवा दानशूर दाते करत असतील तर त्यावर आक्षेप घेणं योग्य नाही. प्रत्येक भुकेल्याला अन्न देणं हे प्रत्येक भारतीयाचं आणि हिंदू संस्कृतीचं अतिशय उत्तम लक्षण आहे. त्याच्यामुळे या विधानाशी मी सहमत नाही.
परंतु तुषार भोसलेजी, तुम्ही ज्या पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आहात त्याच पक्षाचे नेते आहेत की तेच म्हणतायत असं?
नाही, त्या पक्षाचे असले म्हणून काय झालं, ही काही पक्षाची भूमिका नाहीये. मी आपल्याला तात्विक विचार मांडलाय आणि ते असं बोलले असतील तर त्या विधानाशी मी सहमत नाहीये. ही आमच्या पक्षाची किंवा आध्यात्मिक आघाडीची भूमिका नाही.
बरं, ते वक्तव्य तुम्हाला पुन्हा एकदा ऐकवतो, मात्र त्याआधी एक प्रश्न विचारतो. त्यांनी असं म्हटलंय की जर या संदर्भात कारवाई केली नाही, जर मोफत अन्न देत राहिलो तर आंदोलनाचा इशारा दिलाय. म्हणजे मोफत अन्न जर एखाद्या ठिकाणी दिलं जातं, एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी दिलं जातं, तर त्याच्या विरोधात आंदोलन करावं लागतंय.
नाही नाही, हे योग्य नाही. अशा पद्धतीने आंदोलन केलं जात असेल तर त्याला भारतीय जनता पार्टी कुठलाही पाठिंबा देणार नाही.
बरं, तुम्हाला थोडा वेळ थांबवतो, ती प्रतिक्रिया तुम्ही पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि मग सविस्तर प्रतिक्रिया द्या.
जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे,
पेड केलं पाहिजे.
खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खं देश इथं येऊन फुकट जेवतोय,
भिकारी 10,000 रोज जेवायला.
भिकारी सगळ्या महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. आणि म्हणून आम्ही आपल्याला आवर्जून विनंती करेल की shirdiची अर्थव्यवस्था, मी जी स्वप्न पाहिले की मुलं शिकले तर पाहिजेच, पण आपण जो संकल्प केलेला आहे की जी जमीन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना मोफत दिली, त्या जमिनीवर पुढच्या 3 वर्षामध्ये 100 कोटी रुपयाचं क्रिकेट स्टेडियम उभारलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे.
तुषार भोसलेजी, तुम्हाला आता प्रतिक्रिया सुद्धा ऐकवली, आता तुम्हाला सविस्तर त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे ते कळलं असेल. आता तुम्ही तुमची सविस्तर प्रतिक्रिया द्या.
मी त्यांनी जे काही भिकाऱ्यांसंदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे या विधानाशी मी सहमत नाही. साधू संतांचा भाव हा रंजल्या गांजल्यांच्या जीवनामध्ये आनंद देणं, भुकेल्याला अन्न देणं, तहानलेल्याला पाणी देणं हे साधू संतांचा भाव असतो.
अगदी
आणि shirdi ही साईबाबांची नगरी आहे. saibaba हे साधू व्यक्ती होते आणि त्यांनी नेहमीच दीनदलितांचं दुःख हरण करण्याचं काम केलंय. तोच भाव त्यांच्या ठिकाणी होतो. म्हणूनच साई भंडारा हा महाराष्ट्रात आणि देशात सगळीकडे केला जातो, कारण त्यातनं लोकांचा उदरनिर्वाह व्हावा. त्यामुळे त्या ठिकाणी जर कोणाला भुकेल्याला अन्न दिलं जात असेल आणि लोकांचं पोट भरत असेल तर ती प्रथा अतिशय उत्तम आहे, तिच्यावर आक्षेप घेणं योग्य नाही. विकासाची कामं करण्याकरता शासन कटिबद्ध असतं, शासन विकासाची कामं करेल, मात्र धार्मिक संस्थानांनी भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देणं हे धर्मदाय संस्थांचं काम आहे आणि ते त्यांनी सुरू ठेवलं.
बरं, धार्मिक संस्थांच्या बाबतीतला मुद्दा आहे, तुम्ही आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आहात म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतोय. या वक्तव्यासंदर्भातली तक्रार तुम्ही पक्षाच्या पक्षश्रेष्ठींकडे करणार आहात?
असं आहे की ही काही पक्षाची भूमिका नाही. सुजय विखे हे सध्या लोकप्रतिनिधी सुद्धा नाहीत, त्याच्यामुळे ती ना पक्षाची भूमिका आहे ना एखाद्या लोकप्रतिनिधीची भूमिका आहे.
बर,
वैयक्तिक विचार त्यांनी मांडला आहे, त्याला कोणत्याही पक्षाने दुजोरा, पक्षाच्या कोणत्याही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी हेच वक्तव्य, हे ऐका ऐका ऐका, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या.
अहो पण पक्षाचं प्रातिनिधिक ते सदस्य तरी आहेत की, पक्षाचे सदस्य आहेत की ते, असं काय करताय?
हेच वक्तव्य त्यांच्या पिताश्रींनी, मंत्री महोदयांनी केलं असतं तर मी निश्चितपणानं तक्रार केली असती. पण पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी किंवा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ही पक्षाची भूमिका आहे असं कुठेही म्हटलेलं नाही. तो त्यांचा व्यक्तिगत विचार आहे आणि त्या व्यक्तिगत विचाराशी भारतीय जनता पार्टी सहमत नाही.
बरं, ही पक्षाची भूमिका नाही, ही त्यांची वैयक्तिक भूमिका असेल असं तुम्ही म्हणताय. आचार्य तुषार भोसले हे आपल्याशी बोलतायत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की सुजय विखेंनी मांडलेली भूमिका ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही, ती सुजय विखेंची वैयक्तिक भूमिका असू शकते. स्वतः सुजय विखे पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊया. सुजय विखेजी, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं? राज्यभरातले भिकारी हे शिर्डीमध्ये येतात जेवणासाठी असं तुमचं ते वक्तव्य आहे, त्याचा आता निषेध तुषार भोसलेंनी सुद्धा केला आहे. भाजपचेच ते आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आहेत.
विषय असा आहे, तुम्ही शिर्डीमध्ये आल्यावर जर परिस्थिती पाहिली तर यामध्ये जे मोफत भोजन व्यवस्था आहे त्यामुळे इथं अनेक लोक जे कधी रहिवासी इथं नाहीत किंवा ज्यांचा शिर्डीशी काही संबंध नाही, जे साई भक्त सुद्धा नाहीत, त्यांचं येऊन इथं राहण्याचं प्रमाण वाढल्यामुळे गुन्हेगारी प्रमाणाबाहेर वाढते.
हम्म हम्म हम्म
हे अनुभव एक स्थानिक शिर्डीकर म्हणून आम्हाला जाणवतं.
बर.
शिर्डीकरांच्या मनामध्ये ही भावना आहे की हे सगळं मोफत असल्या कारणाने जे अनवॉन्टेड लोक आहेत, जे साई भक्त पण नाहीत, जे ग्रामस्थ पण नाहीत, यांचा इथं वावर प्रचंड वाढला.
हम्म
मधल्या कालावधीमध्ये मुलींच्या सुरक्षिततेबाबतीत फार मोठे गंभीर प्रश्न झाले. कोणी मालेगावचं, कोणी कुठं लांब लांबहून बाहेरून काही बिहारचे लोक सापडले.
हम्म
आता हे प्रत्येक वेळेस आम्ही हे लोक बाहेर पकडून काढायचे हे आमचं काम नाही. आमचं एकच म्हणणं होतं की हे मोफत ठेवण्यापेक्षा 10 रुपये, आज मला सांगा 10 रुपये जेवणाची किंमत कोण देऊ शकतं? 10 रुपये तरी कमीत कमी 10 रुपये असलं तर याचे दोन फायदे होतात की त्या जेवणाला मोफत असल्यामुळे इतकं जेवण वाया जातं, शेवटी कचरा कुठं फेकतात. कचऱ्याचा प्रश्न shirdi नगरपंचायतीवर त्या वेस्टेड फूडचं नियोजनासाठी नियोजन आम्हाला करावं लागतं, बरोबर?
हम्म
तर ते जेवण वाया जाणार नाही, त्या जेवणाला एक किंमत येईल.
बरोबर. हम्म
10 रुपये म्हणजे ॲज गुड एज फ्रीच आहे, पण ते जेवणाला मूल्य येईल. आणि हे जे काही वाढतं गुन्हेगारीचं प्रमाण आणि बाहेरचे लोक जे इथं येऊन स्थायिक होतात त्या लोकांचा देखील आमचा स्थानिकांचा विरोध आहे.
बर. बरं, या अनुषंगानं तुमचा जो व्हिडिओ आम्ही दाखवतोय त्या व्हिडिओमध्ये तुम्ही असंही म्हणालात की तुमची मागणी जर मान्य झाली नाही तर आंदोलन करणार.
कारण की आमची
आंदोलन करणार आहात तुम्ही साई संस्थानाच्या विरोधात किंवा आपल्या मागणीसाठी?
मी 100% ही एक, हे पहा, मी आमचे वडील shirdi विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, बरोबर?
हम्म हम्म
आमचे नागरिक, शिर्डीचे नागरिक, त्यांच्या मनातली असलेली भावना आणि त्याची भावनेच्या बाजूने उभं राहण्याची जबाबदारी माझी आहे. तर जर माझे खालचे कार्यकर्ते किंवा ग्रामस्थ किंवा नागरिकांची मागणी असेल की हे तुम्ही मोफत जेवण बंद करा, तर मला त्यांच्या बाजूने उभं राहणं भागच आहे. आणि त्यासाठी मी आपली भूमिका अगोदर मीटिंगमध्ये मांडेल आणि मीटिंगमध्ये मांडल्यानंतर जर ती पूर्ण झाली नाही तर निश्चित आंदोलनाची भूमिका घेऊ, त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही.
बरं, सुजय विखे, तुमची भूमिका एकंदरीत लक्षात येते, पण पक्षाला ही भूमिका पटेल का? ही तुम्हाला पटते, तुम्ही म्हणताय shirdi मतदारसंघाला पटेल, shirdi मतदारसंघातल्या लोकांना पटेल, तुमचे वडील जे आमदार आहेत त्यांना पटेल, भाजप या पक्षाला ही भूमिका पटेल का?
साहेब, विषय असा आहे, हा विषय shirdiचा स्थानिक विषय आहे, याच्याशी पक्षाचा काही संबंध येतच नाही.
नाही नाही, shirdiचं saibabांचं संस्थान हा स्थानिक विषय नाहीये सुजयजी, हा देशभरातला विषय आहे.
पक्षाचा विषय आणि स्थानिकांच्या विषयामध्ये पक्षाची अजून कुठं भूमिका मला माहित नाही काय आली का नाही. मला एक shirdiचा नागरिक म्हणून जे वाटलं मी ते बोललो आणि मला माझी भूमिका मांडायचा अधिकार आहे. यामध्ये कुठं मी धार्मिकतेवर टीका टिप्पणी केली, कुठं धर्मावर बोललो, किंबहुना कुठल्या जाती धर्माविरोधात बोललो असं अजिबात नाहीये. जो त्रास आमच्या shirdiमध्ये आमच्या मुलींना सहन करावा लागतो, हे बाहेरचे लोक इथं येऊन हे सगळं उपद्रव जो होतो त्याचा मला माझ्या बहिणींबरोबर उभं राहणं भाग आहे आणि मी ते उभं राहणार. माझ्या मतदारसंघाच्या मुलींची आणि बहिणींची सुरक्षित जबाबदारी ही माझी आहे आणि ती भूमिका मी शेवटपर्यंत पार पाडणार आणि त्यासाठी जे योग्य वाटेल ते मी.
बर, धन्यवाद सुजयजी आणि आचार्य तुषार भोसलेजी, दोघे सुद्धा तुम्ही Pudhari Newsशी बातचीत केली त्याबद्दल. नेमकं सुजय विखे पाटील यांचं हे वक्तव्य काय होतं आपण पुन्हा एकदा ऐकूया.
मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे,
पेड केलं पाहिजे.
खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय,
भिकारी 10,000 रोज जेवायला.
भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. आणि म्हणून आम्ही आपल्याला आवर्जून विनंती करेल की shirdiची अर्थव्यवस्था, मी जी स्वप्न पाहिले की मुलं शिकले तर पाहिजेच, पण आपण जो संकल्प केलेला आहे की जी जमीन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना मोफत दिली, त्या जमिनीवर पुढच्या 3 वर्षामध्ये 100 कोटी रुपयाचं क्रिकेट स्टेडियम उभारलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे.